आजचा योग बघा ना म्हणजे आता अजून समिती जी नेमण्यात आलेली आहे त्यांचं त्यांच्या चर्चा चालली तारखेची की नेमकं छत्रपती शिवाजी महाराजांनी जी शपथ घेतली होती डायरेक्शन थोडावर जनरली आजच तिथं ते संपूर्ण तिथं पूजा अर्चा केली जाते एखादं थोडंफार पुढं मागं असू शकतो जे काय पोस्टल कवर्स पोस्टल स्टॅम्प्स जे प्रसिद्ध करण्यात आले होते प्रकाशित करण्यात आले होते ते आजच्या दिवशीच करण्यात आले होते आणि आज नेमकं सोमनाथ मंदिर जे आहे तिथं त्यांचे इंटरनॅशनल संपूर्ण त्यांचं सगळं स्तरावरती जे गुरुजी बघतात त्यांचं लोकांना परत त्यांचे संपूर्ण पोचण्याचं काम करतात संपूर्ण त्यांचे आर्ट ऑफ लिव्हिंगच्या माध्यमातून आज सोमनाथ मंदिर मंदिरची मोहम्मद गझनी त्या काळात नासधूस केली होती शंभर वर्षानंतर काळान कालावधीनंतर आज तेच संपूर्ण जे तुकडे झालेले होते ते सगळे तुकडे आज आज या ठिकाणी आणण्यात आलेले आहेत आणि त्यात कुठलंही आयन असा आयर्नचं प्रपोशन नाही आहे एकदम थोडं चिंचित आहे आणि जनरली आपल्याला माहिती आहे लुचंबक म्हणलं की एंडिंगला असतं ना नॉर्थ पोल साऊथपोल तसं नाही आहे मधल्या भागी भाग बरेचसं त्याच्यातून त्या काळात जे काय मेटुरियट्स ज्याला आपण म्हणतो म्हणजे दुसऱ्या म्हणजे गॅलेक्सी जे काय मेटुरियट्सला काय म्हणतात शूटिंग स्टार ज्याला म्हणतात उल्का त्यावेळेस त्या तेथे मटेरियल होतं आणि त्यावेळेस आता ते संपूर्ण जेवढे ज्योतिर्लिंग आहे ते संपूर्ण त्यांची ती यात्रा करणार आहे आणि तीन नोव्हेंबर मला वाटते मोजेंच्या हस्ते आणि सन्मान सर्व सन्मान व्यक्तींच्या हस्ते सोमनाथ मंदिरात त्यांची स्थापना पुन्हा पुनर्स्थापना करणार आज या ठिकाणी नेमकं आजच्या दिवशी उदय सामंत उद्योगमंत्री त्याचा देखील दौरा आला होता आणि त्यांनीसुद्धा त्या ठिकाणी त्यांनी भेट दिली भेटीप्रसंगी मी त्यांना सांगितलं की आय टी पार्कची जी जागा आहे आठवण करून दिली आणि जे काय शांती माझ्याकडनं त्यांचं नेहमी सहकार्य असतंच सुधा मूर्तींशी देखील मी दिल्लीत असताना त्यांच्याबरोबरसुद्धा माझं बोलणं झालेलं आहे ते सुद्धा की जे काही म्हणून या जागा एकदा उपलब्ध था झाली त्या अनुषंगाने तर प्रोसेसचं आय टी पार्क ते म्हणजे आम्ही बोबळेला देखील त्यांचं मूळ म्हणजे त्यांचं मेन गाव आहे तिथं आम्ही चालू केली होती पण ती काय पाचशे झाली नाही त्यांच्याला संपूर्ण कनेक्टिव्हिटी ही महत्त्वाची असते पण मात्र कॉल सेंटर जरी झालं या ठिकाणी त्यांचं जे काय की स्टॉल्स बँका ऑफ त्यासुद्धा काय थोडं नाही कारण त्याच्यातनं मोठ्या प्रमाणावरती जे काही तरुण वर्ग आहेत जे आय टी सेक्टरमध्ये त्यांना त्यांना पुण्याला केवळ ठिकाणी जावं लागतं पुण्याचा गेट त्यांना जावं लागणार पेशंट नाही या ठिकाणी सुरुवात आहे पण सुरुवातच म्हणण्यापेक्षा इथून मोठ्या प्रमाणात का त्याला त्याला पसारा का वाढलं तर पुण्यासारख्या ठिकाणी तर मुळात जागाच शिल्लक आहे आणि जो जो रोग हो आहे ते संपूर्ण आपल्या राहणारा जो एअरपोर्ट आहे ते तो सुद्धा आता एअरपोर्टचा जवळ येणार साधारण सत्तर पासष्ट सत्तर किलोमीटरवर काम करते तेव्हा आणि हिथला सुद्धा कराडचा एअरपोर्ट त्यानिमित्ताने भविष्य काळामध्ये अर्थात इथले जे काही शेतकरी त्यांना का विचारात घेऊनच त्यांना विश्वासात घेऊन की बाबा उद्योग वाढले तर रोजगार इथे उपलब्ध होणार आणि त्याच्यामुळं मोठ्या प्रमाणात या भागाचा काय पलट निश्चितपणे होणार कारण शेती जरी आपला हा भारत देश देशाचं जरी कृषीप्रधान देश जरी असला तरी त्याच्यावरती प्रक्रिया करणारे जे काही दुपारी इंडस्ट्री आता आले म्हणजे चिरवळ केसोर्डी लोणा हा संपूर्ण जो उत्तर परिसर या अगोदर ज्यावेळेस या अगोदरचा काळ तुम्ही आठवा ज्या एम आय डी सीत आली नव्हती त्यावेळेसचा काळ मी आत्ता करता म्हणजे आज नवीन आसमानचं नाही म्हटलं तरी राहणीवान तिथल्या ज्या ज्या ठिकाणच्या जे काही इकॉनॉमिक इकॉनॉमीमध्ये जनरल फरक पडतो आणि चांगलं करायची जी सगळ्यांची इच्छा आहे किंवा माझी तर आहेच त्याचबरोबर जेवढे लोकप्रतिनिधी आहेत ते सगळ्यांचं सरकार तर निश्चित असणारच तर सगळ्यांनी मिळून आम्ही प्रत्येकाने म्हणजे मित्र आता म्हणजे मीडियाच्या माध्यमातून मी सगळ्यांना असं आवाहन करेन की तुमच्या म्हणजे लोकांना इन जनरल सर्वांना जे कोण असा यांच्यापर्यंत प्रत्यक्षात मी पोचू शकत नाही तर आपणसुद्धा आपल्यापर्यंत तुमच्या काय आयडियाज असतील तर निश्चितपणे आमच्यापर्यंत पोस्कार व्या किंवा आम्हाला सांगा त्यांचं आम्ही निश्चितपणे स्वागतच करू छत्रपतींच्या अवमानाबद्दलचा एक वेगळ्या पद्धतीनं अजेंडा राबवावा कायदा करावा असं एकंदरीत म्हणणं होतं अद्यापपर्यंत त्याच्यावरती निष्पक्ष एकंदरीत सरकारचं काय का तुमचं आता माझं बोलणं झालेलं हे तुम्हाला देखील माहिती आहे परंतु मी प्रश्न मुद्दा म्हणून तो विचारणार हे मला माहितच होतं त्याच्यावर मला असं म्हणायचं की बारा तारखेला छत्रपती शिवाजी महाराजची या बारा तारखेला पुण्यतिथी रायगडावरती स्वतः अमित शहा आणि देवेंद्र अमित शहाजी आणि देवेंद्रजी गौघा येणार आहेत त्या ठिकाणी पुन्हा एकदा माझी सगळ्यांची माझी म्हणण्यापेक्षा एकतर नाही त्यामुळे माझी म्हणतो म्हणजे मी लोकांची जनतेची अशी जी मागणी आहे ती त्यांनी त्या तित्रटी अर्ध्या रायगड हे मी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी त्या राजधानीवरनं घोषणा होणं या सगळ्या बाबींची त्याला एक आगळं वेगळं महत्त्व प्राप्त आणि करतील आणि करणार काय छान काम झालं तुझ्या आय टी आय टी काय करत वाफ जो बोर्ड आहे त्याबद्दल चर्चा विस्तृत चर्चा आहे अनेकांनी म्हणजे जवळपास वोटिंग सकाळी पावणे तीन तीन सव्वा तीन वाजले पार्टीचे त्यामुळे हो प्रत्येक वेगवेगळ्या पक्षातले जे काय पक्षाचे जे प्रतिनिधी होते खासदार होते या प्रत्येकाने विस्तृतपणे त्यांनी आपापलं मत त्या ठिकाणी त्यांनी के व्यक्त केलं अत्यंत स्वागतार्य असं हा <coughs> जो काय म्हणजे कायदा जो बनवण्यात आला अत्यंत स्वागतार्थ याच्याकरता की त्या आज बाकी तर सोडूनच द्या पण ते खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजातलं जे बांधव आहे ते त्यांचा ते गरीब आहे ती दृष्ट्या सदन नाही आज त्यांना न्याय मिळण्याचं काम त्या ठिकाणी होणार आहे